Hello everyone, I am a Gaurav More from Powai Filter Pada. Hey, hi, Sai ma'am.
Hi.
Bold, beautiful and fearless Saee Tamhankar. Oh, hi, Prasad da.
Hi.
काय झालं ना, आता मी लंडन रिटर्न आलोय ना.
हा.
लंडन रिटर्न तर मित्रांना जरा मी पार्टी दिलेली आहे. सई मॅम, तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला पार्टीला काय कारणं लागत नाहीत, पण काही लोकांकडे एवढी कारणं आहेत पण ते काय पार्ट्या देत नाहीत. बोला चला मी तरी देतो. आता मित्र आले की आ हा, लंडनची मजा, फुल एन्जॉय. कधी येतील बाबा? आले आले यार, माझे मित्र आले. आम्ही पार्टी करणार आहे, पार्टी. ये
गौऱ्या
ये
गौऱ्या बाय, किती दिवसांनी यार.
हो ना यार,
बने बने ठरल्याप्रमाणे इकडे ये.
कसं
गौऱ्या बाई लंडन वरून आला, गौऱ्या बाई लंडन वरून आला.
गौऱ्या
भावनो
गौऱ्या गौऱ्या
हा
हा
लंडन,
हा
वरून आलोय असं पूर्ण बोल.
हा गौऱ्या लंडन वरून आलोय.
हा
गौऱ्या, चेहऱ्यात लंडन दिसतंय.
हा
चेहऱ्या चेहऱ्यात अरे लंडन वरून आलो एवढं बोला ना यार.
जाऊ दे ना भाई, एक्साइटमेंट आहे यार.
अरे भाई क्या बात आहे, तुम्ही लोक आला तर भारी वाटतं यार, मला जाम भारी वाटतं यार.
यार कमाल.
गौऱ्या तुझ्यासाठी गिफ्ट.
काय तुम्ही मला गिफ्ट आणलंय?
हो अरे
तुम्ही दोघांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलंय?
म्हणजे अरे
ए भाऊ, गौऱ्या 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 काय झालं? उठे भाई.
गौऱ्या
गौऱ्या काय झालं?
भिकाऱ्यांनो मला गिफ्ट आणलं, मला रडायला आलं यार.
गौऱ्या
दे ना भाई, तू गिफ्ट दे ना.
मला गिफ्ट यार, गिफ्ट आणलं यार बाबा, गिफ्ट आणले यार तू मला यार, मला रडायला आलं यार.
जीवाचा आटापिटा करून आणल्या.
कडक पाव तू गिफ्ट म्हणून कडक पाव आणलेस?
म्हणजे भावा तू लंडनला कडक पाव मिस केले असेल म्हणून आणले.
अरे नागो, पंचवीस दिवस मी कडक पावच खाल्ले तिकडं.
तिकडे कडक पाव मिळतात?
आपण नरम पाव घेऊन गेलो ना, आपोआप कडक होतात, एवढी थंडी आहे तिकडं.
ते गौऱ्या भाई, ते जाऊ दे ना.
हा
कडक पाव आणले त्याने यार.
मी एवढं, अरे भाई एवढं मोठं गिफ्ट आलं तुझ्यासाठी.
आई शपथ बन्या यार, तू माझ्यासाठी गिफ्ट आणणार बन्या.
हे ओपन कर.
ये भांडूप का आदमी आहे आपला पाईपलाईन वाला.
या
अरे यार एवढं मोठं गिफ्ट आणले बन्या.
या, खुश.
चिंपाट आणलंयस? गिफ्ट ना घ्या, चिंपाट आणशील गिफ्ट म्हणून?
नाही भाई, तू मला असं वाटलं तू सगळ्यात जास्त हे खूप मिस केलं असेल ना तिकडे.
हे चिंपाट घेऊन काय करू मी?
नाही म्हणजे मी असं ऐकलं तिकडे फक्त टिश्यूच वापरतात.
नाही ते हा तसं आहे म्हणून, पण एक इंटरनॅशनल गाईड आहे समीर चौगुले, त्याने मला आधीच सांगितलं युरोप ट्रिप करताना छोटी पाण्याची बाटली जवळ ठेवायची.
म्हणजे तू जवळ ठेवली होती?
ते बरोबर आहे. ऐका ना भाई, आता पार्टी करूया आपण.
ए भाई पार्टी
भाई पार्टी करूया आपण. लंडनचे किस्से आपल्याला, लंडनचे किस्से
लंडनचे किस्से ऐकायचे.
एकदम गाणं आहे, पण चांगलं वाटतं. भाई किस्से सांगणार सांगणार सांगणार. शांत बसा, शांत बसा.
हा काय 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 ए था
काय आणलं? डोळे बंद करा, डोळे बंद करा. काय आणले बघा भावानं, उघडा ना डोळे. हे आता बघा, हे बघा आणलंय. हो, ड्युटी फ्री मधून सिंगल मॉल्ट.
ओ
गौऱ्या
भाई सिंगल मॉल्ट.
ऐक पडदा खुल गए.
बसा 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 बसा.
हा आरामात गौऱ्या, आराम
ऐक
म्हणजे आरामात म्हणजे काय करू मी याला?
गौऱ्या आरामात.
कसं आणलं माझं मला माहिती. हा कसं भारी ना ना हात मारे बुक्की हात लावला सर.
गौऱ्या हात लाव, एकदा हात लावले ना गौऱ्या.
बसा खाली. एक नंबर. भाई पेक भरा. भाई तुम्ही पेक भरणार.
गौऱ्या मी पेक भरणार, पण तू किस्से सांग ना यार.
भर ना भाई. सांगणार ना, पिता पिता सगळे किस्से सांगणार. पंचवीस दिवस काय केले ते.
येस भाई, तेच ऐकायला आलो आम्ही यार.
अरे यार लंडनची बात ही कुछ और है लंडन की यार.
तुला माहिती आहे आम्ही का आलोय?
का
कारण लंडनचे किस्से ऐकायचे.
लंडनचे किस्से
इतकं इतकं घाण वाटतंय ना, पण ठीक आहे चला, तुम्हाला माफ आहे सगळं. हा.
गौऱ्या बाईला एक्साइटमेंट आहे.
ओ चला सुरू, चला
सुरू.
यस घे घे घे.
या. Cheers. आता भाई आराम आराम. आता मागडी आहे. कोण आले बे?
आम्हाला काय माहित?
आपल्या तिघांची पार्टी होती ना?
हो
हा
तुम्ही विराजला पायसला सांगितलं नाही ना?
ए नाही रे, चल.
येड लागलंय.
हा दादा दादा म्हणाल तीन पॅक मारून पोहून जातील.
नाही रे, आम्ही कोणाला सांगितलं ना यार, आपण तिघच आहे यार.
नाही नाही नाही.
मी बघतो.
जा लवकर बघून ये गौऱ्या.
ए सम आलो मॅ.
हा
त्या पवार कुठे आहेत? पवार दरवाजा बंद आहे त्यांचा, ते दरवाजा उघडत नाही आहेत.
माहीत नाही आजोबा ते कुठे आहे ते आम्हाला. सॉरी हा.
त्यांनी नऊचा टाइम दिला होता मला.
होय होय सॉरी.
तुझं नाव काय?
माझं नाव ते
मरू दे, काय पण असू दे, आपल्याला काय. मला पवारांना भेटायचं होतं, बघतो त्यांना फोन करतो.
हो या या.
सॉरी हा, सॉरी.
नाही नाही हरकत नाही, या तुम्ही. काय चालतंय म्हातार?
अरे कुत्र्या तो गौऱ्याचा पेग होता.
हा काय ना?
अरे इम्पॉर्टंट.
चला आहे भाई, चला या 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 भाई.
चले गौऱ्या लवकर पेक भर ना तुझा यार.
गौऱ्या हा तुझा पेग भर.
माझा पे कुठं आहे?
कुठे आहे?
भरला नाही?
अरे पे पेक भरायला गेलो, कोणतरी आला ना दरवाजात यार, पेक भरलाच नाही.
अरे यार चला पेक भर, बरं पेक भर, पेक पेक भर बाबा, पेक भरा, पेक भरा पटकन.
आपण कशाला भेटलोय?
मी भरतो.
हा
लंडनचे किस्से ऐकायचे.
लंडनचे किस्से ऐकायचे.
इतकं घाण आहे ना हे, पण तरी पण मी खपवतोय. <laughs> चला भाई, चला.
घे भाई घे, पेक भरलाय तुझा.
हा भाई सिंगल मॉल्ट हा scotch, one two three cheers. आता कोण आलं बे? परत कोण आलं? थांबा थांबा आलो.
आर
त्या पवार फोनच नाही उचलत आहेत.
मला माहिती नाही ना, पण ते फोन का उचलत नाहीत का, त्यांची आमची ओळख नाही ना. या आता आम्ही जरा कामात आहे, या.
मी पाच मिनिटं थांबू का इथे?
नाही जरा आम्ही बसलो आजोबा, नको.
तुम्ही बसलाय तर मी पण बसेन, एवढा काय म्हातारा माणूस आहे, खालीवर करायला होत नाही ना.
नाही ना, पण तसं काय आम्ही बसलो ना.
नाही मी बसतो, मला काय.
ही कुठली
आहे.
आजोबा
ही
अरे बसलाय म्हणजे हे बसलाय, मला वाटलं नुसतंच बसलाय.
हा म्हणजे डायरेक्ट तुम्ही काय नाही असं काय.
चालू द्या चालू द्या, मी बसतो इकडे, चालू द्या तुमचं.
ओके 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 हा आपण डायरेक्ट कसं काय आता तयार आणि काय पद्धत चालायची अशी अशी कोण चालतं
बसा बसा बसा, ठीक आहे ना. थांब ना गौऱ्या, म्हातारा माणूस आहे, जाऊ दे ना, सोड ना.
नाही, हरकत नाही.
आजोबा आजोबा, आमचा मित्र लंडन वरून आलाय.
शांत. हा
कोण
मी मी
वा, म्हणून पार्टी करतोय.
कोण हा आलाय लंडन?
हा
हा
तू लंडनला गेला होता?
हा
हो हो गौरव.
काय नाव काय तुझं? काय पण असू दे, लंडनला गेलाय महत्वाचं आहे.
आजोबा घेणार?
काय हा बघ, <laughs> नाही नाही नकोय काय, पहिला लय लय प्यायलो, आता नाही रे, म्हातारपणी आता एवढं झेपत नाही, नको राहू दे, मरू दे, दे इकडे. आता आग्रह केला म्हणून ना, बाकी काय नाही.
कुणी केला आग्रह आणि झेपत नाही म्हणून पेक संपवला आणि भिकाऱ्या माझा पीक दिला त्यांना, माझा पीक दिलास
गौऱ्या शांत हो ना तू, तुझा पेक पी ना यार.
काय पेक पिऊ
थांब, चिडू नको यार, मी भरतो पेक तुझा, शांत हो ना तू.
हा हा
मी बघतो,
<laughs> गौऱ्या किस्से सांग ना यार,
हा यांचे
सांगतो सांगतो पहिला.
लंडनचे किस्से
किस्से ऐकायचे.
हे लय घाण आहे,
हा खरंच घाण आहे आजोबा, खरंच घाण आहे.
लय घाण आहे.
हा बरा सांगणार पहिला पेक भर, पहिला पेक भर परत.
बाई, सांग ना यार. मी पेक भरतो.
अरे गौऱ्या, तुला कळतंय तू मगापासून पितच नाही यार.
हा यार
अरे तुम्ही प्यायला द्याल तर पेल ना मी. ते ठेव चल.
किस्सा सांग ना यार.
हा सगळ्यात पहिला मी एअरपोर्टला गेलो, फ्लाईटमध्ये बसलो, अनाउन्समेंट झालं.
ए गौऱ्या थांब यार, हे एअरपोर्ट वगैरे ते नको सांगू, हे माहिती आहे मला.
हा
तिकडे लंडनला जाऊन काय काय बघितलं ते सांग ना यार.
मी लंडनला गेलो, थेम्स नदी बघितली. थेम्स नदी, अरे
ए हा थेम्सला गेला होतो मी. मी कुठे गेलो होतो? हा
कुठे आजोबा तुम्ही गेलात? आम्हाला सांगा तुम्ही कुठे गेला होतात?
हा
मी बुरगुंड नदीत गेलो होतो.
कुठे?
बुरगुंड नदी लहानपणी मी बुडता बुडता वाचलो होतो माहित,
काय सांगतो आजोबा?
का बोलताय?
बुरगुंडू नदी.
कुठे?
हो
हो आजोबा ऐका ना, तुझी बुरगुंडी नदी ना दुमडून ठेवून द्या. हा मी थेम्सचं सांगतोय, जरा गप्प बसा ना.
गौऱ्या थांब ना यार दोन मिनिटं, ते काहीतरी सांगतात त्यांचा किस्सा, दोन मिनिटं.
अरे पण आपण भेटलो ना लंडनचे.
गौऱ्या भाई दोन मिनिटं थांब ना. आजोबा तुम्ही ते लहानपणी नदीत अडकलात म्हणजे काय झालं?
अरे
अरे काय ते पूर आला की आम्ही नदीत जायचो ना पोहायला तिकडे बुरगुंडू नदीत.
हा
तर तिकडे ना एकदा भोवरा आला रे. भोवरा आला म्हणजे एवढा मोठा भोवरा माहित आहे, मी असा गोल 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 फिरत असा गोल, आ लय भोवऱ्यात अडकलेलो माहिती आहे मी.
काय
तुम्हाला कळतंय गोल गोल फिरता फिरता माझा पेक पेला तुम्ही? हा
मी अरे त्या भोवऱ्यात अडकल्यावर कळत नाही ना, असं आपण गोल गोल फिरतो ना. भोवऱ्याचं कसं असतं माहिती आहे तुम्हाला सांगतो.
कसं कसं आजोबा सांगा ना आम्हाला.
आपण ना भोवऱ्यात अडकलो ना की असं ताट राहायचं, जरा पण हलायचं नाही.
हा
मग भोवऱ्याला वाटतं हा निरुपद्रवी आहे, हा काय करणार नाही, तो फेकून देतो बाहेर.
हा
पण भोवऱ्यासोबत उंगल्या केलात ना मग भोवरा खेचून घेतो हा.
भोवरा तर लय भारी असतं ते.
असं आहे?
असंच आहे म्हणजे.
तुला माहिती होतं हे?
डेंजर आहे हे.
हे गौऱ्या, तुला भवऱ्याचं माहिती होतं?
अबे तुम्ही गौऱ्याचे मित्र आहे की भवऱ्याचे मित्र आहे?
तुझे मित्र आहे.
हा, यांचं कुठं ऐकताय? भवरा भवरा लावला कधी बसून आणि गोल गोल फिरता फिरता माझा पेक संपवला. ऐका, मी लंडनचा किस्सा सांगतोय, तुम्ही काय बोल नका आजोबा, शांत बसा आता.
गौऱ्या बाई, तू तू- तू शांत हो, तुझा पेक पी ना यार तू.
अरे कुठं माझा पेग आहे? ह्यांनी प्यायला नाही माझा पेग.
चिडू नको, मी तुझा पेक भरतो ना.
भर पटकन यार, एक तर मी आणली एवढी महागडी दारू यार.
अरे आपण दारू कशाला पितोय? कारण लंडनचे किस्से ऐकायचे.
आता त्याने पण साथ सोडली, एकटाच बोलला.
नको ना.
नका करू.
बाई बाई लंडनचे किस्से सांगणार.
अरे भाई, आपण शेक्सपियरचं घर बघितलं आणि मी लंडनला नाटक पण बघितलं.
क्या बात आहे गौऱ्या. काय बोलतो?
आम्ही जत्रेत केलं होतं नाटक.
काय बोलताय?
मी जत्रेत केलं, नटसम्राट केलं होतं मी.
नटसम्राट
म्हणजे आप्पासाहेब मालवणकर केला होता मी.
आप्पासाहेब बेलवणकर आहेत, मालवणकर काय?
आम्ही मालवणात केला होता, मग मालवणकर केला. तुझा काय आहे एवढाच काय, मी नटसम्राटमध्ये दोन एक्स्ट्रा सीन पण लिहिले होते,
ए आजो
तुम्ही
तुम्ही हा केवढा मोठा माणूस आहे हा.
स्वतः लिहिले होते.
मग
आजोबा तुम्ही जास्त झाल्या, तुम्हाला उगाच काही बोलता तुम्ही, काही बोलताय तुम्ही आता.
अरे थांब, ते किस्सा सांगतात यार, थांब.
अरे फेकते म्हातार.
अरे तू गप्पा बस ना. नटसम्राट केलाय त्यांनी.
मग
मी घेऊ काय जरा?
घेऊ? तुम्ही घेतलं पाहिजे, तुम्ही ओढून घेतलं पाहिजे. नटसम्राट केलाय तुम्ही,
घ्या घ्या.
कोण आहे ते?
नटसम्राट.
नट सम्राट ना, गट्ट कट्ट सम्राट आहे. एवढी दारू पिते हे नट सम्राट सांगतोय.
गौऱ्या थांब ना यार दोन.
अरे माझी दारू पिते असं कोण बसतंय का? हा माणूस घरात आला, पहिलं पोट आलं, मग माणूस आलाय. हा ही कुठली पद्धत यार?
गौऱ्या शांत राहा, गौऱ्या शांत राहा.
तुम्ही पोर्शन बदला पहिला आजोबा, तुम्ही बाहेर
तू पेक पी ना यार,
तू
जा पहिला तर.
तू तुझा पेक पी ना.
थांब यार,
अरे कसं पिऊ यार, काय तर मला सांगायचं आहे, पिऊ बोलू देत नाही ना यार.
तू मग
था- शांत राहा गौऱ्या, तू रोज रोज भेटतो आम्हाला. आजोबा पहिल्यांदा भेटले, त्यांचा
हा
अरे पण आपलं काय ठरलंय, लंडन रिटर्नची पार्टी आहे ना आपली.
किस्सा ऐकू दे ना. ऐकणार ना बाई, थांब ना तू दोन मिनिटं, मी तुझा पेक भरतो. चल आजोबा सांगा.
आजोबा, तुम्हाला नटसम्राट आठवतंय?
अरे अजून पण आठवत आहे, ऍडिशन घेतली होती मी नाटकात.
काय
लय ऍडिशन घ्यायची.
ले फेकताय अरे.
आजोबा एखादा प्रवेश आठवत असेल तर आम्हाला करून दाखवा ना.
अरे असं नाही प्रवेश काय.
ऐका ना, ए ए अरे आपण
आजोबा
आजोबा आजोबा आमच्यासाठी आमच्यासाठी
मला पिऊ दे ना यार, आपण तिघे चेअर्स करूया ना.
ते अरे ते दाखवतात ना आजोबा करून काहीतरी. आजोबा करतात ते.
अच्छा कॅरेक्टर.
कॅरेक्टर ना दारू पण गुळणी करतोय कॅरेक्टर.
या तुफानाला कोणी
अ आजोबा हो बसा ना, बसा ना, बसा.
ए, आजोबा
हा झालं, या.
अमृत चढली चढली जे आहे, थांब थांब
हा या, तेच सांगितलं, बसा आता,
आरामात आरामात आजोबा आरामात.
आजोबा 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 आम्हाला आवडलं.
शांत बसा.
आजोबा आजोबा आजोबा.
हा मस्त करता आजोबा, मस्त मस्त.
चढली मग चढली.
ओ आ- हा घ्या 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 आरामात घ्या इकडे.
चढली तर गप बसा ना. माझी माझी दारू पिता हे.
अरे यार थांब ना यार, मोठा माणूस नटसम्राट करतो, तू गप्प बस ना यार.
अरे कुठलं हे बघ,
ए तुफान हिंडत आहे, माणसाच्या माये वाचून, छपरा वाचून आणि देवाच्या दये वाचून.
दारू प्या चकण्या वाचून भिकाऱ्यांनो दाखला तुडवर सगळ्यांनी आपला.
त्यांचं लक्ष नसेल.
डोंगरा डोंगरात हिंडत आहे, तुला शिकवीन चांगला धडा,
एवढं एवढं ओ
मस्त मस्त
तुझ्या पापाचा भरलाय घडा.
अबे नट सम्राट नाटकात आली ती फुलराणी घुसवली. हे काय होतं?
हे दोन सीन मी एक्स्ट्रा लिहिले. तुझा यार, तुझा वश, तुझा योग.
मान.
मस्त मस्त आजोबा.
अबे काय करता यार हे फुलराणी नाटकात डायलॉग आहे यार.
अरे कमाल करतात ते आजोबा. आजोबा घ्या तुम्ही.
आजोबा,
अरे सगळीच
आजोबा.
काय तुझा काय काय सांगतोय?
तू काय लंडन बद्दल सांगतो रे? लंडन लंडनचं कौतुक कोणाला सांगतोय? त्यांनी आपलं राज्य केलंय, आपलं कोहिनूर नेलं आणि त्यांचं कौतुक गातोय.
मी कौतुक नाही ओ.
अरे त्यांच्या शहराचं नाव पण आपल्याकडच्या गाण्यावरनं ठेवलंय.
आता लय झाले तुम्हाला, तुम्ही जा आता, आम्हाला पार्टी करू द्या. काय गाणं आहे? कुठल्या गाण्यावरून?
अरे सरस्वती चंद्र मधलं मुकेशजींनी गायलं होतं.
कोणतं गाणं?
ऐक, लंडन सा बदन, लंडन सिटी वन,
ए अरे लालू तसं आहे का ते? हा ए काय असं गाणं नाही.
हे गाणं आहे. आहे
तुम्ही जा, तुम्ही निघा इकडनं, तुम्ही निघा, तुम्ही निघा पहिलं, तुम्ही निघा.
गौऱ्या यार तू शांत राहा ना गौऱ्या.
अरे आजोबा तुम्ही कधी आला?
याने दारू पाजली मला,
मी मी नाही. ए मी कधी पाजली?
याने मला दारू पाजली.
अरे नटसम्राट का खोटं बोलतो बे?
तू दारू पाजली?
मी नाही पाजली. हे बघा पवार, मी दारू नाही पाजली.
दारू बाटली कुठे?
इकडे आहे तेच पाहिजे दारू.
तिकडे
पवार माझी बाटली मला, हे बघा हे चुकीचं आहे पवार, माझी बाटली मला.
डोक्यात का? आजोबा चला, तुला नंतर बघतो मी.
पवार हे बघा माझी, मी एक पेग पण नाही पहिलं, इम्पॉर्टंट आहे.
पवार ते गाणं ऐकलंय ना, लंडनचं बदन गाणं ऐकलं,
सिंगल मॉल्ट. हे बघा पवार, अरे माझी
चला
गाणं आहे.
बाटली घेऊन गेले. अरे मी, अरे बघू तर ते मला कशी आहे ती बाटली.
तू चल, चला.
हा उगाच घेते त्या म्हाताऱ्याला घरात. बरोबर आहे तुमचं, तुम्ही यांना पार्टी देत नाही ना तर करेक्ट करता, यांची लायकीच नाही पार्टी घ्यायची.
जाऊ दे ना गौऱ्या, तू घे ना, पे घे ना.
जाऊ दे, जाऊ दे ना, ते घे ना यार.
हा तुमच्या पळ इकडनं, पळ भिकाऱ्यानो, पळ इकडनं.